हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. स्वामींचरणी मनोमन प्रार्थना करते की आपल्या सगळ्यांना चांगलं आरोग्य स्वामींनी प्रदान करावं. यासोबतच तुमच्या ज्या काही चांगल्या इच्छा आहेत त्या स्वामींनी अगदी लवकरात लवकर पूर्ण करू देत. हीच प्रार्थना स्वामींचरणी मी नेहमी मनोमन अर्पण करत असते आणि आपल्या विषयाकडे वळत असते. तर आज आपण पाहणार आहोत की लक्ष्मी प्राप्तीसाठी आपल्याला अजून काय करता येईल, साधे सोपे उपाय. आणि शिवाय मार्गशीर्ष महिना देखील चालू होत आहे. कार्तिक महिन्यात देखील मी तुम्हाला तुळशीचे अखंडित उपाय देखील सांगितले. संपूर्ण कार्तिक महिना त्यासोबतच मार्गशीर्ष महिना हा खूप अतिशय चांगल्या रीते आपल्याला लक्ष्मी प्राप्तीसाठी फायदेशीर असा ठरतो असं म्हणता येईल. कारण कार्तिक महिन्यामध्ये जेव्हा भगवान विष्णू निद्रस्थ अवस्थेतून जागे होतात तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांचा विवाह हा तुळशी मातेशी लावला जातो. तुळस म्हणजेच काय हो, तर तुळस हे देखील लक्ष्मी मातेचंच एक रूप आहे. यामागं ज्या कथा होत्या त्या देखील मी तुम्हाला सांगितल्या, शेअर केल्या. त्याचसोबतच आपण तुळशीबद्दल अधिक माहिती देखील घेतली की तुळशीचे जे वाळलेले लाकूड किंवा काटक्या असतात त्या फेकून द्यायच्या नसतात, त्याचा दोष लागतो. तर त्या वाळलेल्या काटक्यांचा आपण काय उपयोग करू शकतो ते देखील तुम्हाला सांगितलं. त्यासोबतच तुळस आपल्याला नेहमी संकेत देत असते. आपल्या दारातील तुळस हे प्रत्येक विघ्न संकट येण्यापूर्वी आपल्याला सावध करत असते, त्याबद्दल देखील आपण माहिती बघितली. तर त्याचसोबत कार्तिक आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये तुळशीवरती ज्या मंजुळा येतात, ज्या मंजिरी येतात ना, तर ते एक ओझं असतं तुळशी मातेवरती. म्हणून तुळशीवरच्या मंजुळांचा देखील काय करता येईल किंवा काय उपाय असतात शास्त्रामध्ये असे नमूद, ज्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होते, तुळशी मातेचा म्हणजेच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद मिळतो, तर तेच आपण पाहणार आहोत. म्हणूनच व्हिडिओ व्यवस्थित नीट ऐका, शेवटपर्यंत तुम्ही जेव्हा ऐकताल तेव्हा तुम्हाला हे जे उपाय आहेत ते करता येतील आणि उपाय तुम्ही जेव्हा सातत्याने करताल तर त्याचा फरक तुम्हाला 100% मिळतो, रिझल्ट हा दिसून येतोच येतो. चला तर मग आपण बघूया की तुळशीच्या मंजुळांचं आपण काय काय करू शकतो किंवा काय उपाय करू शकतो. पण तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असताल, प्रथमच आपला व्हिडिओ पाहताय तर सबस्क्राईब अवश्य करा. अशाच नवनवीन माहिती, सणवार, व्रतवैकल्य म्हणा किंवा कोणतेही उपाय जे ट्राय आणि टेस्टेड असतात, मी स्वतः ते करते, ते तुमच्यासोबत शेअर करते, जेणेकरून तुम्हाला देखील या उपायांची मदतच होईल आणि जे काही अडचणी असतील त्यातून बाहेर निघता येईल. म्हणूनच तुम्ही सबस्क्राईब अवश्य करा. आणि अजून देखील तुम्ही आपले व्हिडिओ पाहत आहात पण सबस्क्राईब केलेलं नाही आहे तर त्यांनी देखील जरूर करावं सबस्क्राईब.
तुमचं एक लाईक, एक सबस्क्राईब माझ्यासाठी खूप मोटिवेशनचं काम करतं, जेणेकरून नवा विषय मांडण्यासाठी मला अधिक आनंदाने, उत्सुकतेने तुमच्यासमोर तो विषय घेऊन यायला खूप छान वाटतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा खूपच जास्त तुळशीला महत्त्व दिलेलं आहे. पूर्वापार म्हणजे पूर्वजांपासून महत्त्व दिलेलं आहे. घरात काही असो ना असो पण अंगणामध्ये तुळस पाहिजेच पाहिजे, कारण साक्षात लक्ष्मी मातेचा वास त्या तुळशीमध्ये असतो आणि ज्या घरामध्ये तुळस असते ते घर सुख, समृद्धी आणि आर्थिक उन्नती करतेच करते अशी त्यामागची भावना असते. म्हणूनच मार्गशीर्ष महिना हा तुळशीची सेवा करायला अत्यंत महत्त्वाचा असा मानलेला आहे, कारण मार्गशीर्ष महिन्यामध्ये लक्ष्मी मातेचे गुरुवार हे जे व्रत आहे मार्गशीर्ष महिन्याचे ते देखील केले जातात. यासोबतच तुळशीची देखील सेवा केली जाते. ज्यांनी ज्यांनी कार्तिक महिन्यामध्ये तुळशीचा विवाह संपन्न केला तर त्या सगळ्यांनी ही दखल घ्यायची आहे की तुळशीवरती मंजुळा ज्या येणार आहेत तर त्या आपल्याला योग्य वेळेसच त्या करायच्या आहेत, कट किंवा काढायच्या आहेत. फक्त गुरुवार आणि रविवार एकादश या 3 दिवशी तुम्ही करायचे नाहीये, कारण याचा देखील वेगळा अनुभव किंवा इम्पॅक्ट पडतो. तर काय आहे या महिन्यामध्ये मंजुळा ज्या येतात त्यांचं महत्त्व, कारण मंजुळा जेवढ्या येतात ना तुळशीवरती या कार्तिक आणि मार्गशीर्ष महिन्यामध्ये, तर त्यामुळे काय होतं, बऱ्याच अंशी आपल्या जीवनावरती कळत न कळतपणे कामांमध्ये अडथळे येऊ लागतात, विघ्न येऊ लागतात. तर हे विघ्न दूर करू शकते आपल्या घरातली तुळसच. जर आपण तुळशीवरच्या वाढलेल्या सुकलेल्या मंजिरी ज्या आहेत, ज्या मंजुळा, त्या वेळीच काढू शकतो. अशा गोष्टी ज्योतिषशास्त्रात खूप आपल्याला नमूद केलेल्या आढळतात. मार्गशीर्ष महिन्यात तुळशीची सेवा जरूर करा ज्यांना ज्यांना कार्तिक महिन्यात जमलेली नाहीये, कारण तुळशीचं जे रूप आहे ते लक्ष्मी मातेचं आहे, मी तुम्हाला सांगितलं. आणि तुळशीची पूजा केली तर भगवान विष्णू कार्तिक आणि मार्गशीर्षमध्ये तुळशीसोबत असतात, कारण त्यांचा विवाह संपन्न झालेला असतो. म्हणूनच एकाच गोष्टीमुळे दोघांचीही पूजा आणि दोघांचंही फल प्राप्त होतं आपल्याला, भगवान विष्णू आणि तुळशी माता म्हणजे अर्थातच लक्ष्मी माता. तर आपण काय करायचं आहे, ज्या मंजुळा येतात त्या या महिन्यामध्ये आलेल्या शुभ मानल्या जात नाहीत. एक ओझं असतं तुळशी मातेला याचं, आणि ते ओझं जर आपण काढलं किंवा ते ओझं आपण कट करून काढलं मंजुळाच्या मार्फत, मंजुळा ज्या आहेत, तर आपल्या धनाच्या समस्या ज्या आहेत, धन आर्थिक प्राप्तीच्या, त्या दूर होतात. साक्षात भगवान विष्णू आशीर्वाद देतात. ते कशा प्रकारे ते बघूया. उपाय पहिला, आता ज्या मंजुळा आहेत त्या आपण काढलेल्या आहेत आणि मंजुळा काढताना श्रीराम श्रीराम श्रीकृष्ण श्रीकृष्ण असं नाव घ्यायचं आणि मग ती मंजुळा आपण तोडायची आहे, ती काढायची आणि एक लाल कापड घ्यायचं, लाल कापडावरती ती ठेवायची आणि लक्ष्मी नारायणाय नमः, लक्ष्मी नारायणाय नमः असा 21 वेळा तो मंत्र म्हणायचा, दिवा लावायचा, धूप लावायचं आणि त्यावरती ते जे लाल कापडात बांधलेली आहे ती पोटली एक प्रकारची, तर ती त्यावर धुपवायची, धुपावरती अशी धरायची, तो मंत्र म्हणायचा आणि मग ती आपल्याला आपल्या घरातील बाळकृष्ण किंवा विठ्ठल रुक्मिणींची जी मूर्ती असेल किंवा विष्णुदेवांची, ती त्या ठेवायचं रात्रभर. सकाळी उठून आपण जिथं कमवतो, आपली कमवतो ड्रॉवर, गल्ला किंवा घरातील लॉकर किंवा ईशान्य कोपऱ्यामध्ये ती पोटली बांधून ठेवायची किंवा तिथे ठेवायची आहे. आणि दर शुक्रवारी एकादशीला या पोटलीला दिवा ओवाळायचा, धूप ओवाळायचं. अशा प्रकारे जर तुम्ही करताल तर कितीही आर्थिक तंगी असू देत, त्यातून काही ना काहीतरी मार्ग हळूहळू मिळत जातो अशी मान्यता आहे. तर दुसरा उपाय, जेव्हा मार्गशीर्ष महिन्यामध्ये अनेक लोक बघा सत्यनारायण कथा करतात, सत्यनारायण जी आहे त्याची पूजा करतात, तर त्यांनी सत्यनारायण कथा करताना जे आहे तुळशीच्या मंजुळा त्या भगवान विष्णूंना अर्पण करायच्या आहेत. यामुळे भगवान विष्णू अतिशय प्रसन्न होतात आणि तुळशीवर असलेलं ओझं स्वतःवरती घेतात आणि तुळशी मातेला या ओझ्यातून मुक्त करतात असं म्हटलं जातं. म्हणूनच जे कोणी भक्त तुळशीच्या मंजुळा अर्पण करतील त्यांचे अधुरे राहिलेले कार्य, म्हणजेच जे इनकम्प्लीट अडथळे आल्यामुळे जे कार्य राहिलेलं आहे, जी कामं अडकलेली आहेत ती पूर्ण होऊ लागतात. साक्षात भगवान विष्णू ते कार्य पूर्ण करून घेतात आणि यासोबतच आर्थिक उन्नती देखील होऊ लागते. आणखीन यासोबतच तिसरा उपाय बघूया की ज्या मंजुळा आहेत त्या एका लोट्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये गंगाजलाचे 2 थेंब टाकायचे आणि या मंजुळा ज्या आहेत त्या त्यामध्ये टाकायच्या, मिक्स करून टाकायच्या, ते चुरवायच्या अशा बोटानी आणि ते पाणी तुम्ही घरातील प्रत्येक कोपऱ्यामध्ये त्याचा शिडकाव करायचा आहे. त्या तुळशीच्या ज्या काड्या किंवा तुळशीची पानं आहेत त्याच्याने शिंपडायचं आहे. पूर्ण घरात, बेडरूममध्ये, बाल्कनीत, किचनमध्ये, हॉलमध्ये, मेन डोअरच्या एंट्रन्समध्ये सगळीकडे याचा शिडकाव करायचा तुम्ही सलग 11 दिवस किंवा पूर्ण मार्गशीर्ष महिना. यामुळे घरातील संपूर्ण नकारात्मकता, निगेटिव्हिटी समूळ नष्ट होऊ लागते, पॉझिटिव्हिटी वाढते. त्यामुळे घरातील वातावरण शांत, पवित्र असे वाटते. घरामध्ये छान स्वतःला तुम्हाला अनुभव येऊ लागतो की घरामध्ये आपल्या एकदम मस्त वाटत आहे, पॉझिटिव्ह, किरकिर भांडणं कमी होऊ लागतात. तर असा उपाय करायला कोणताही 1 रुपयाचा खर्च लागत नाहीये. फक्त तुळशीचं रोप ज्यांनी ज्यांनी अजून लावलेलं नसेल तर खरंच तुम्ही तुळशीचं रोप आपल्या बाल्कनीत मेन डोअरच्या एंट्रन्समध्ये जरूर एका छोट्याशा कुंडीमध्ये लावा. कारण तुळस ही होणारी दुर्घटना, घटना, कोणत्याही गोष्टी असतील, नुकसान असेल, फायदा असेल त्याचा संकेत देते आणि नुकसान, तोटा जे असेल ते आपल्यावरती संकट ओढवून घेते असं म्हटलं जातं. म्हणून जरूर तुम्ही हे उपाय करा. अतिशय पावरफुल असे 3 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तर जरूर याची तुम्ही घ्या अनुभूती किंवा अनुभव घ्या. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत. आणि व्हिडिओ थोडा जरी तुम्हाला कुठे आवडला तर लाईक करायला अजिबात विसरू नका. आणखीन तुम्हाला मंजुळांविषयी काही माहिती असतील उपाय तर कमेंटमध्ये जरूर मला सांगा, जेणेकरून आपल्या फॅमिलीतील बऱ्याच जणांना आणखीन ते उपाय माहिती होतील आणि मी देखील ते उपाय करेल. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन छानशा टॉपिकवरती बोलण्यासाठी. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.